C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
मुंबईतील नायर रुग्णालयात त्रेपन्न वर्षीय व्यक्तीचा जीपीएस या आजाराने मृत्यू झाला अशी धक्कादायक बातमी समोर आली आहे. जीपीएसचा हा पहिलाच बळी असणार आहे मुंबईमध्ये. ही व्यक्ती अठ्ठावीस जनवरी या दिवशी रुग्णालयमध्ये दाखल झाली होती. माहिती अनुसार वडाळेमध्ये राहणारी त्रेपन्न वर्षीय व्यक्ती मुंबई महानगरपालिकाच्या बी एम देसाई रुग्णालय कक्षसेवक म्हणून कार्यरत होती. त्यांना ताप येत असल्याने अठ्ठावीस जनवरी दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत नायर रुग्णालयमध्ये दाखल करण्यात आले. त्यांच्या मेंदूसह इतरही तपासणी पार पडले. त्यामध्ये त्यांना जीपीएसची लागवड झालेले आढळले. हे लक्षात येताच त्यांना तातडीने अतिदक्षता कक्षमध्ये हलवण्यात आले, परंतु सोमवारी रात्री उशिरा त्यांचे मृत्यू झाला. ही माहिती डॉक्टर शैलेश यांनी दिली. जीपीएसची लागवड झाल्यामुळे एक सोळा वर्षीय मुलीलाही ॲडमिट करण्यात आले आहे, परंतु तिची तब्येत ठीक आहे व तिच्यावरती उपचार चालू आहे असेही कळते. ती मुलगी पालघर जिल्ह्यातून उपचारासाठी आली आहे. ती दहावीमध्ये शिकते. काही दिवसांपूर्वी अंधेरी पश्चिम येथील मालपा डोंगरी इथे वास्तविक चौसष्ट वर्षीय महिलाला जीपीएसची लागवड झाली होती. पाच फेब्रुवारी मुंबई महानगरपालिकाच्या रुग्णालयात उपचारासाठी या महिलेला दाखल करण्यात आले होते. राज्यामध्ये आतापर्यंत एकशे सत्त्याण्णव रुग्ण सापडले असून एकशे पासष्ट जीपीएसची लागवड झालेली कळते. आतापर्यंत यापैकी सात जणांचा मृत्यू झाला आहे. चौघांचा मृत्यू हा जीपीएसमुळे झाला आहे समोर आले. राज्य सापडलेले संशयित रुग्ण आकडेवारी जर आपण पाहिली, पुण्यामध्ये एकशे बत्तीस रुग्ण आहे. पिंपरी चिंचवडच्या हद्दीत रुग्ण आढळले आहेत. पुणे ग्रामीण भागात एकोणतीस आढळले व तसेच अन्य जिल्ह्यामध्ये आठ रुग्णांचा समावेश आहे. एकशे चार रुग्णांना बरे करून त्यांना त्यांच्या घरी पाठवले आहे. पन्नास रुग्णांना आयसी वरती उपचार सुरू आहे. वीस रुग्णांना जीवन प्रणाली म्हणजेच व्हेंटिलेटरवर ठेवला आहे. राज्यमध्ये शून्य ते नऊ वय गटातून तेवीस, एकोणीस वयोगटातील तेवीस, वीस ते एकोणतीस वयोगटातील चाळीस, तीस ते एकोणचाळीस वयोगटामध्ये तेवीस, चाळीस ते एकोणचाळीस वयोगटातील सत्तावीस रुग्ण आढळले. पन्नासचे वय गटात अठ्ठावीस रुग्ण, सातच्या वयोगटात एकवीस रुग्णाल सत्तरी पार वयोगटांमध्ये रुग्णांचा समावेश आहे. दरम्यान आरोग्य विभागाने दिलेले या माहितीनुसार जर आपल्याला जीपीएसची कुठलीही लक्षण आढळून आले तर दुर्लक्ष न करता लवकरच लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.